नमस्कार. डोंबिवली शहराचं ग्रामदैवत असलेल्या आणि 100 वर्षाची परंपरा असलेल्या या गणेश मंदिरामध्ये आज त्रिपुरारी निमित्त हा दीपोत्सव साजरा होत आहे आणि हा दीपोत्सव गणेशाच्या गाभाऱ्यामध्ये, सभामंडपामध्ये आपण दरवर्षी साजरा करतो. यावर्षीची थोडीशी रचना बदलली आणि संस्कार भारतीच्या कलाकारांनी एक सुबक अशी चांगली मनमोहक रांगोळी काढली आणि त्या रांगोळीच्या सभोवताली जवळजवळ 1100 दिवे आज आम्ही या इथे प्रज्वलित केलेले आहेत. त्याचबरोबर डोंबिवलीच्या 250 ते 300 महिला दीप आराधना इथे त्यांनी सादर केली आणि अनेक भक्त मंडळी या इथे मोठ्या प्रमाणावर उत्साहामध्ये स्वतःच्या पणत्या घेऊन आलेल्या होत्या आणि त्या सगळ्यांचं दीपप्रज्वलन करून एक चांगला उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आपण हा दीपोत्सव साजरा केला. आणि हा दीपोत्सव साजरा करत असताना आपण Rotary Club of Dombivli, Inner Wheel Club of Dombivli या निमित्ताने ह्या मंडळींनी आजूबाजूच्या परिसरातले ज्या एकल स्त्रिया आहेत किंवा सेवाभावी संस्था आहेत, त्यांना दरवर्षी या निमित्ताने आपण खाद्यतेल देत असतो आणि त्या खाद्यतेलाचं दान या निमित्ताने द्यावं असं नागरिकांना आवाहन रोटरीच्या माध्यमातून केलं आहे. त्याचंही संकलन आज संध्याकाळपासून इथे सुरू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी खाद्यतेलाच्या रूपातनं किंवा आर्थिक रूपाने मदत केलेली आहे. संस्कार भारतीचे सर्व तरुण कलाकार, मुख्य म्हणजे उमेश पांचाळ यांनी तो व त्याच्या सहकार्याने त्याच्या संकल्पनेने एक सुंदर अशी रांगोळी जी केलेली आहे ती सर्वांना नेत्रदीपक अशी झालेली आहे आणि आकर्षित करण्यात आलेली आहे. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी उत्सवच्या निमित्ताने उपक्रम आपण करत असतो आणि डोंबिवलीकर मोठ्या प्रमाणावर याला सहकार्य देत असतात. त्यामुळे सर्व डोंबिवलीकरांचा हा एक उत्सव यशस्वी केल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपण पारंपरिक पद्धतीने, धार्मिक पद्धतीने सर्व आयाम पूर्ण करून आपण हा दीपोत्सवाचा साजरा केला. आपल्या सर्वांना यासाठी आम्ही शुभेच्छा देतो आणि हे सगळं करत असताना धार्मिकच्या बरोबर सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपण खाद्यतेल जमा करणार आहोत आणि ते पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या संस्थांना आपण देणार आहोत. धन्यवाद.